साकळी ग्रामपंचायतीच्या वतीने राजमाता जिजाऊ कन्यारत्न सन्मान योजनेचा शुभारंभ. लोकनियुक्त सरपंच दिपक पाटील यांच्या संकल्पनेतील योजना. सदर योजना राबवणारी राज्यात साकळीची एकमेव ग्रामपंचायत. यावल तालुक्यातील साकळी येथील ग्रामपंचायतीतर्फे राजमाता जिजाऊ कन्यारत्न सन्मान योजनेचा दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बालदिनाच्या दिवशी शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी योजना जाहीर झाल्यानंतर जन्मलेल्या गावातील प्रथम कन्यारत्नाचे माता-पिता मनोज गजरे व सौ दीपाली गजरे यांना लोकनियुक्त सरपंच दिपक पाटील यांच्या हस्ते योजनेचे प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी उपसरपंच नूर बी तस्लीम खान, ग्रामपंचायत अधिकारी पी टी धनगर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी पदाधिकारी तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. सदर योजना लोकनियुक्त सरपंच दिपक पाटील यांच्या व्यापक संकल्पनेतून साकारण्यात आलेली आहे. कार्यक्रमात सरपंच दिपक पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य राजू सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते योगेश खेवलकर यांनी मनोगत व्यक्त केले. सदर योजनेत साकळी गावातील सर्व जाती धर्मातील रहिवासी असलेल्या जोडप्याला पहिली किंवा दुसरी मुलगी झाल्यानंतर तिच्या नावे रुपये पाच हजार एक रुपयांची फिक्स डिपॉझिट ग्रामपंचायत प्रशासन बँकेत जमा करणार आहे.